नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या या जॉब ऑपॉर्च्युनिटीज या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ टाकल्याच्या नंतर नोटिफिकेशन येत राहील. आज आपण भंडारा जिल्ह्यातील दोन नॉन टीचिंगचे जी पदं आहेत त्याची एक ॲड आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. संस्था ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे पाहिजेत. जीवक औषधी आरोग्य शेतकरी संशोधन संस्था, पिंपरी, जिल्हा भंडारा. धार्मिक बौद्ध अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेद्वारा संचलित 100% अनुदानित खालील शाळेत पदे भरावयाची आहेत. एकूण नॉन टीचिंगची दोन पदे आहेत. नंबर 1, शाळेचे नाव प्रनाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. पद प्रयोगशाळा परिचर. शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान म्हणजेच 12वी सायन्स लागणार आहे मित्रांनो या पदासाठी. वेतन श्रेणी शासकीय नियमाप्रमाणे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यामुळे, म्हणजेच त्या जागेवर जे कार्यरत कोणी असेल ते दुसऱ्या शाळेवर त्यांची बदली केल्यामुळे हे पद रिकाम आहे. नंबर 2, शाळेचे नाव प्रनाग प्राथमिक शाळा, शालेबर्डी, पुनर्वसन, तालुका जिल्हा भंडारा. पद परिचर. शैक्षणिक पात्रता 8वी पास. वेतन श्रेणी शासन नियमाप्रमाणे व वयोमर्यादा देखील शासन नियमाप्रमाणेच आहे. पद रिक्त होण्याचे कारण दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यामुळेच बहुतेक असेल. तरी इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक व मूळ प्रमाणपत्र व झेरॉक्स प्रमाणपत्र प्रतीसह प्रनाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथे दिनांक 21/11/2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. या पदासाठीची जी मुलाखत आहे नागपूर मौदा येथे आहे. दिनांक 21/11/2025 रोजी शुक्रवारी सकाळी आहे. तरी सर्व गरजू विद्यार्थ्यांनी अवश्य या संस्थेशी संपर्क साधावा आणि जे दोन पदे आहेत त्याचा लाभ घ्यावा. मुख्याध्यापक, प्रनाग प्राथमिक शाळा, सालेबर्डी पुनर्वसन, तालुका जिल्हा भंडारा. मुख्याध्यापक, प्रनाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. एक तालुका मौदा, जिल्हा नागपूरची संस्था आहे आणि एक भंडाऱ्यामध्ये प्रॉपरला आहे. अध्यक्ष सचिव, जीवक औषधी आरोग्य शेतकरी संशोधन संस्था, पिंपरी.
भंडारा. या संस्थेने दोन मोबाईल देखील दिलेले आहेत. मोबाईल क्रमांक 8080665028 आणि दुसरा 7887981698 हा मोबाईल क्रमांक दोन आहेत. ज्यांना कोणाला जाऊन बोलणं शक्य नाही, त्यांनी नक्कीच या नंबरवर कॉल करून अगोदर चौकशी करूनच पुन्हा मुलाखतीसाठी जावे. तरी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत अवश्य ही ॲड शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा व काही अडचणी किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.